ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नगराध्यक्षांना पदमुक्त करण्याचा अधिकार पुन्हा एकदा सदस्यांना देण्यात आला आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात संबंधित अधिनियमात तरतूद करण्यात आल्याने आज पुन्हा नव्याने कर्जत नगरपंचायतीच्या सदस्यांनी नेमलेल्या नगराध्यक्षासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज सादर केला आहे. कर्जत नगरपंचायतीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता आहे. आमदार रोहित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीने एक हाती सत्ता मिळविली. राष्ट्रवादीचे शरद पवारांचे बारा आणि काँग्रेस तीन असे एकूण पंधरा जागा महाविकास आघाडीला मिळाल्या होत्या. दरम्यान अडीच वर्षांनंतर नगराध्यक्ष बदल होत नसल्याने इच्छुकांमध्ये असंतोष उफाळून आला. नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या विरोधात सर्वच तेरा नगरसेवकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. त्यामुळे रोहित पवार गटातील नगरसेवकांमध्ये अंतर्गत नाराजी असल्याचे दिसून आली असून सदस्यांनी घेतलेला हा निर्णय रोहित पवारांसाठी धक्का मानला जातो. दरम्यान अविश्वास प्रस्ताव दाखल केल्यानंतर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांना पदमुक्त करण्याचा अधिकार पुन्हा सदस्यांनाच देण्यात आला आहे. त्यामुळे कर्जत येथील सर्व तेरा नगरसेवकांनी पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदमुक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज दिला आहे.
आज कर्जत नगरपंचायतच्या सर्व सन्माननीय नगरसेवक गटनेते संतोषाप्पा मेत्रे, सतीश काका पाटील, भास्कर भैलुमे, भाऊ तोडमल आणि आमच्या सर्व महिला भगिनी यांनी आज कलेक्टर साहेबांच्या समोर नव्यानं जो आता अध्यादेश आला त्यानुसार नवीन आज या ठिकाणी अर्ज, तक्रार अर्ज आणि तो या ठिकाणी कलेक्टर साहेबांच्या समोर दिला. त्या सगळ्यांच्या सह्या सन्माननीय सदस्यांच्या झालेल्या आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं आणि त्यांचं आधी सर्वप्रथम आम्ही अभिनंदन करतो की आपण राज्यात एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊन सर्व नगर परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती यांच्या जे सन्माननीय अध्यक्ष असतील किंवा त्या ठिकाणचे सर्व सदस्य असतील या सदस्यांना बहुमताच्या जोरावर किंवा बहुमत असताना त्या ठिकाणी त्यांना एखाद्या नगराध्यक्ष असतील त्या ठिकाणी चुकीचं काम होत असेल तर अशा अध्यक्षांना हटवण्याचा अधिकार सर्व सन्माननीय नगरसेवकांना दिले. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम आदरणीय शिंदे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कर्जत नगरपंचायतच्या संदर्भात हा निर्णय अतिशय योग्य आणि स्वागतार्ह आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या निर्णयाच्या माध्यमातून आमचे हे सर्व सन्माननीय सदस्य त्यांच्या अधिकाराचा वापर करून योग्य त्या पद्धतीनं पुढील कारवाई करतील.
नऊ दिव नऊ दहा दिवसापूर्वी असाच आम्ही जुन्या कायद्यानुसार या ठिकाणी कर्जतच्या नगराध्यक्षा यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. परंतु या ठिकाणी आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की जो अविश्वास दाखल केलेला आहे याच्यामध्ये राज्य शासनाच्या निर्णयामध्ये काहीतरी त्रुटी आहेत आणि कालच्या कॅबिनेटमध्ये या कायद्याची दुरुस्ती या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांनी केली. त्यानुसार पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी दुर्दैवाने कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव दाखल करायची पाळी आली आणि आज तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि कर्जतच्या जनतेला या ठिकाणी निश्चितच न्याय मिळेल अशी आशा अपेक्षा आज आम्हाला अपेक्षित आहे. त्यानुसार आज आम्ही या ठिकाणी सर्वजण, सर्व नगरसेविका, नगरसेवक, आदरणीय नेते सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तरी या ठिकाणी एवढंच बोलून या ठिकाणी सर्व.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.